तर तिकडे हिंगोलीत वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे केळी बागांचं मोठं नुकसान झालंय आणि यामुळे केळी उत्पादक शेतकरी हा चिंतेत सापडलाय. अचानक झालेल्या वादळी वाऱ्यामुळे केळीची झाडंही कोसळली आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हिंगोलीमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होतोय आणि अवकाळी पावसामुळे केळी बागांचं मात्र मोठं नुकसान झालेलं आहे. वादळी वाऱ्यासह पावसाने हिंगोलीत हजेरी लावली आहे आणि या बागांचं नुकसान झाल्यामुळे केळी उत्पादक शेतकरी मात्र चिंतेत सापडलाय. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे केळीची झाडंही कोसळली आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्यात सर्वत्र सध्या अवकाळी पाऊस हा येतोय आणि हिंगोलीतही वादळी वाऱ्यासह हा पाऊस कोसळलेला आहे आणि त्यामुळे याचा परिणाम केळी बागांवर झालेला आहे. या अवकाळीमुळे केळी बागांचं नुकसान झालेलं आहे. दरम्यान या नुकसानग्रस्त भागातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
Hingoli च्या वसमत तालुक्यातील गिरगाव परिसरामध्ये काल सायंकाळच्या सुमारास अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे त्यामुळे केळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मी सध्या या नुकसानग्रस्त शेतामध्ये आहे. आपण बघू शकता या ठिकाणी या शेतकऱ्याचे संपूर्ण केळीची बाग जे उद्ध्वस्त झालेली आहे. या ठिकाणी सायंकाळी सुमारास गारी त्याचबरोबर वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस देखील झाला होता आणि त्यामुळे हे शेतकऱ्याचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकता हे संपूर्ण केळीचे घड जे आहे ते आता जमिनीवर ठेकलेले आहेत. या संपूर्ण शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. हे नुकसानग्रस्त शेतकरी जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. काका, कधी पाऊस आला होता, गारी आलत्या, कधी झालं, काय झालं सांगा?
काल चार पाच वाजताच्या सुमारास पाऊस आला होता.
हम्म
आम्ही शेतातच होतो. नंतर पाऊस थोडा हे झाला की पुन्हा गारा आल्या.
हम्म
वारा असं भयानक होतं की आम्ही झाडाच्या आधाराला उभं राहिलो होतो तिकडे आंब्याच्या.
हम्म
तिथे आंब्याचं झाड मोडायच्या याच्यात दिसल्यामुळं आम्ही मैदानात जाऊन उभं राहिलो. ते झाड मोडलं, तिकडची दोन झाडं होती तिथं. आणि नंतर या पावसाने या पाहिलं तरी येऊन नाही, हे सगळं झाडाचं केळीचं नुकसान झालं. झाडं सगळे जमिनीला पडले. तर हे जवळजवळ एक चाळीस गुंठे म्हणजे चाळीस एका एक एकर होती आमची शेती.
आता याला केळीचे घड धरलेले आहेत, आता हे कधी काढण्यात येणार होती?
आणि याला हो हे हा ही येणार होती जूनमध्ये, पण आताच हे झाल्यामुळे आता याचं काही हे होत नाही तेवढं.
बर, किती नुकसान झालं असेल?
आता याचं नुकसान म्हणजे आता पहा की म्हणजे एकरी आम्हाला सरासरी चार लाख पाच लाखाचं होत असते. त्याच्यामध्ये आता हे झालेलं असं हे नुकसान आहे.
निश्चित बघायला गेलं तर यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या जे नुकसान झालेले शेतकरी आहेत त्या शेतामध्ये प्रशासनाकडून देखील पंचनामे केले जात आहेत. पंचनामा करण्यासाठी येथील मंडळ अधिकारी या शेतामध्ये आलेले आहेत. शेतकऱ्यांचे नुकसान किती झाले हे आपण जाणून घेऊयात. मॅडम, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, कशी परिस्थिती एकंदरीत?
आम्ही आतापर्यंत आठ शेतकऱ्यांच्या शेतात पाहिलेलं आहे.
हम्म
अ, यांचं नुकसान बऱ्यापैकी आहे आणि आणखी पण पाहणी आमची पथकामार्फत चालूच आहे.
निश्चित आकडा आणखी कळालेला नाही, आकडा वाढूही शकतो आमचा शेतकऱ्यांचा किती आहे ते. आणि मोठ्या प्रमाणात नुकसान असल्यामुळे आम्ही त्याचे पंचनामे करत आहोत.
बरं, अजून कोणी पंचनामा करण्या- करण्यासाठी येणार आहे का? कोणते प्रशासकीय अधिकारी येणार आहेत का? काय सांगाल?
आमचे कृषी सहाय्यक आणि मंडळ अधिकारी त्यांचा आम्ही मी यांना पाहण्यासाठी भेट द्यायला आले. संध्याकाळी साडेपाच वाजता ही घटना झाली. काल दिवसभर आम्ही इथेच होतो गिरगावला, आमचा कॅम्प होता. पण तिकडच्या भागामध्ये काही जास्त झालेलं नाही. हे वसमत साईडला भाग असल्यामुळे इकड इकडे झालं. गावाच्या साईडला कुठलं जास्त त्या प्रमाणात नाहीये, पण इकडच्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान आहे.
निश्चित बघायला गेलं तर अ, प्रशासनाकडून देखील या संपूर्ण भागाचे जे आहे ते पंचनामे केले जात आहे. आपण जर बघायला गेलं तर संपूर्ण केळीचं झाड जे मोडू मोडून पडलेलं आहे. अशा अ, जवळपास बावीस शेतकऱ्यांच्या केळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. प्र-, प्रशासनाकडून देखील या संपूर्ण शेतीचे पंचनामे केले जात आहेत. मात्र अ, श-, शेतकऱ्यांची मागणी आहे की लवकरात लवकर या केळी पिकाचे नुकसान झाले त्याची मदत जाहीर करावी. Samadhan Kamble, N D T V Marathi, Vasmat, Hingoli.